नमस्कार मित्रांनो, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी, जिल्हा सोलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण अवजड वाहनामधील engine, transmission, brakes, steering system, suspension आणि चासिस किंवा फ्रेम यांचा आढावा घेतला. तर आता या व्हिडिओमध्ये उर्वरित प्रणालींची माहिती आपण पाहूया. इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीम ही गाडीतील इलेक्ट्रिक उपकरणे चालवते. यामध्ये battery, starter motor, alternator, sensors, E C U म्हणजे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट तसेच लाईट्स यांचा समावेश होतो. जेव्हा आपण गाडी चालवतो, गाडी स्टार्ट करतो, तेव्हा बॅटरी आणि स्टार्टर मोटर इंजिन सुरू करतात. अल्टरनेटर बॅटरी चार्ज करत राहतो. सेन्सर्स आणि ई सी यू वापरून आधुनिक वाहनांमध्ये अनेक गोष्टी कंट्रोल केल्या जातात, जसे की fuel supply, braking, A B S इत्यादी. इंजिन चालू असताना खूप जास्त गरम होते. जर ती उष्णता कमी केली नाही तर इंजिन खराब होऊ शकते. कूलिंग सिस्टीमचे काम म्हणजे इंजिनच्या गरम भागातून उष्णता काढून घेणे, ती रेडिएटरमधून बाहेर टाकणे आणि इंजिनचे तापमान संतुलित ठेवणे. कूलिंग सिस्टीमचे radiator, water pump, thermostat, cooling fan आणि कूलंट हे मुख्य भाग आहेत. जर कूलिंग सिस्टीम फेल झाली तर इंजिन ओव्हरहीट होते आणि मोठे नुकसान होऊ शकते. इंजिनमधील हालचाल करणाऱ्या भागांमध्ये तेल पोहोचवण्याचे काम लुब्रिकेशन सिस्टीम करते. त्यामुळे घर्षण कमी होते, इंजिनचे पार्ट्स गरम होत नाहीत, तसेच त्या पार्ट्सची झीज कमी होते आणि इंजिन अधिक काळ टिकते. ह्या सिस्टीममध्ये ऑइल पंप, ऑइल फिल्टर आणि ऑइल संप यांचा समावेश होतो. जर प्रॉपर लुब्रिकेशन केले नाही तर इंजिन जाम होऊ शकते. फ्युएल सिस्टीमचे काम म्हणजे इंधन साठवणे आणि ते फिल्टर करून इंजिनपर्यंत नेणे. या सिस्टीममध्ये fuel tank, fuel pump, fuel filter आणि इंजेक्टर यांचा समावेश होतो. फ्युएल फिल्टर इंधन स्वच्छ करतो, त्यामुळे इंजिनमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा अशुद्ध कण जात नाहीत. योग्य प्रमाणात व योग्य वेळी डिझेल इंजिनमध्ये स्प्रे करण्याचं काम इंजेक्टर करत असतो. ही जी सिस्टीम आहे ती इंजिनला सतत शक्ती देत राहते. एक्झॉस्ट सिस्टीम जळलेले वायू इंजिनमधून बाहेर सोडते. यामध्ये एक्झॉस्ट मॅनिफोल्ड, मफलर किंवा सायलेन्सर, कॅटलेटिक कन्व्हर्टर आणि टेल पाईप यांचा समावेश होतो. ही सिस्टीम ध्वनी प्रदूषण तसेच वायू प्रदूषण कमी करण्यास मदत करते, तसेच वाहनाला पर्यावरणपूरक बनवते.
जड वाहनांमध्ये आधुनिक सुरक्षा सिस्टीम असतात, ज्या चालक आणि इतर लोकांना सुरक्षित ठेवतात, जसे की seat belts, airbags, reverse camera, parking camera, A B S, E B D, lane departure warning. ज्या गाड्यांना ए बी एस असते त्यावेळी ब्रेक मारले असता त्या गाड्यांची चाके लॉक होत नाहीत. तसेच लेन डिपार्चर वॉर्निंग याचा उपयोग जर गाडी लेन सोडत असेल तर ती ड्रायव्हरला सावध करण्याचे काम लेन डिपार्चर वॉर्निंग करत असते. ही सर्व सिस्टीम्स अपघात टाळण्यासाठी मदत करतात. मागील व्हिडिओमध्ये व आजच्या व्हिडिओमध्ये जड वाहनांच्या प्रमुख प्रणालीचा अभ्यास आपण केला. या सर्व प्रणाली एकत्रितरित्या काम करून वाहनाला शक्ती देतात, योग्य दिशा देतात आणि सुरक्षित ठेवतात, तसेच लांब प्रवासासाठी सक्षम बनवतात. यामुळेच जड वाहने आपल्या देशाची अर्थव्यवस्था चालवण्यास खूप मदत करतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.